नमस्कार नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपला आवडता युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. आपल्या आवडत्या युट्यूब चॅनल मध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, खूप महत्वाचा व्हिडिओ असणार. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी Bombhay high court लिपिक पदासाठी फॉर्म भरलेला आहे त्या सर्व विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत पाहायचा, स्किप न करता पाहायचा आहे. परत म्हणायचं नाही का सर आम्हाला ही माहिती सांगितलं नाही, आम्ही घाबरून गेलो, आम्हाला असं वाटलं, आम्हाला तसं वाटलं. एकदम दर्जेदार आणि एकदम महत्वपूर्ण आणि अधिकृत माहिती असताना व्हिडिओ असणार आहे. सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचं आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे व्हिडिओ पाहत असताना पाठीमागचं आणि आत्ताचं एकूण आलेले फॉर्म आणि एकूण जागा यांचा कसा रेशो असणार आहे आणि कशा पद्धतीनं मी त्याचं तुम्हाला स्पष्टीकरण देणार ते शेवटपर्यंत पाहायचंय. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही Bombhay high court लिपिक आणि शिपाई पदासाठी जर फॉर्म भरला असेल तर Bombhay high court लिपिक आणि शिपाई पदासाठी मॉक टेस्ट आपली सुरू आहे. मित्रांनो, आतापर्यंत आपले 45 पेपर या ठिकाणी झालेले आहेत. खाली माझा नंबर दिसतो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, वरती पण नंबर दिसतोय, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही त्या मॉक टेस्टला जॉईन करू शकता. आलं लक्षामध्ये? चालतंय मित्रांनो, चला जास्त उशीर नाही घेता आता एक लक्ष द्या, इकडं बारीक लक्ष द्या, मी काय सांगतो ते लक्ष द्या. आता आपली परीक्षा ह्या मंथच्या एंड पर्यंत किंवा मार्चच्या फर्स्ट वीक मध्ये काहीतरी परीक्षेचे अपडेट येऊ शकते. आता खंडपीठानुसार एकूण किती फॉर्म आलेले आहेत, शिपाई पदाला किती आले, लिपिक पदाला किती आले ते आपण पाहणार आहे. पण त्यातल्या आधी आपण लिपिक पदाला किती फॉर्म आले, आजचं लेक्चर असणार आहे लिपिक पदासाठी एकूण किती फॉर्म आले हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज या ठिकाणी पाहणार आहोत. ओके, चला तर मग नीट लक्ष द्या, काळजीपूर्वक आणि शेवटपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही व्यवस्थितरित्या पाहायचा आहे. सगळी संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला देणार आहे. त्यानंतर सर्वात महत्वाचं म्हणजे कट ऑफ वरती काय परिणाम होईल आणि कशा पद्धतीने कट ऑफ या ठिकाणी लागणार आहे किंवा कट ऑफच्या संदर्भात सुद्धा मी बोलणार आहे. एक 5 ते 10 मिनिटाचा व्हिडिओ असेल, पण खूप महत्वाची माहिती देऊन जाणारा व्हिडिओ असेल, सर्वांनी व्यवस्थित पाहायचा आहे. चला तर मग मित्रांनो, काल एक RTI टाकला होता, त्याचं पत्रक आलं, तुम्ही पाहू शकत असाल. त्याची माहिती थोडी मी हे केलेली, हाईड केलेली आहे. हे पत्रक आलं आणि त्या पत्रकात जी माहिती विचारली होती त्या पत्रकानुसार या ठिकाणी किती फॉर्म आलेले आहेत, एकूण किती फॉर्म आले आहेत घटकानुसार ते आपण पाहणार आहे. आणि मित्रांनो, तुमच्या माहितीसाठी सांगतो, अगोदर किती फॉर्म आले होते आणि आता किती.
नमस्कार मित्रांनो, आपण जर Bombhay high court लिपिक आणि शिपाई पदाचा जर फॉर्म भरला असेल तर आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची मॉक टेस्ट सिरीज आहे मित्रांनो, Bombhay high court लिपिक पदाची आणि शिपाई पदाची. विद्यार्थी मित्रांनो, हायकोर्ट अभ्यासक्रमावर आधारित असणारी महाराष्ट्रातील एक मोठी टेस्ट सिरीज आहे. विद्यार्थी मित्रांनो, सर्व पेपर बॅचचे वैशिष्ट्य तुम्ही पाहू शकता. 51 सर्व पेपर तुम्हाला लिपिक पदासाठी आणि 51 सर्व पेपर तुम्हाला शिपाई पदासाठी असणार आहे, ते पण मॉक टेस्ट असणार मित्रांनो ऑनलाईन स्वरूपात टाइम मॅनेजमेंटसाठी. विद्यार्थी मित्रांनो, गणित बुद्धिमत्ता स्पष्टीकरणासहित असणारे संपूर्ण, त्याचबरोबर मित्रांनो प्रश्न एकदम दर्जात्मक असणार आहे. लिपिक पदाची फी आहे मित्रांनो 150 रुपये आणि शिपाई पदाची फी फक्त 100 रुपये. जर तुम्हाला प्रवेश करायचा असेल तर मित्रांनो खाली माझा जो नंबर दिसतो 9766853675 या नंबरवरती संपर्क करून तुम्ही प्रवेश करू शकता. आणि आज आपल्या या Bombay high court लिपिक बॅच 2.0ला तुम्ही ॲडमिशन करू शकता. तुम्ही रिझल्ट पाहिलाच असेल पाठीमागच्या 1.0चा. अतिशय दर्जेदार अशी टेस्ट सिरीज आहे मित्रांनो. तर ज्या ज्या विद्यार्थ्यांना प्रवेश करायचा आहे Bombay high court लिपिक आणि शिपाई दोन्ही पदाचे या ठिकाणी वैशिष्ट्य तुम्ही पाहून घेऊ शकता बॅचचे. तर त्या त्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी खालील नंबरवरती मेसेज करायचा आहे 9766853675 आणि मला संपर्क करायचा आहे. मित्रांनो, चला तर मग आपण आपला आता लेक्चर रेग्युलर.
आपण ज्यावेळेस मागचा एक व्हिडिओ पाहिला होता तर लिपिक साठी आपल्याकडे आले होते. मित्रांनो, हा माझा नंबर आहे. ज्या विद्यार्थ्यांना टेस्ट सिरीज जॉईन करायची आहे त्या विद्यार्थ्यांनी मॉक टेस्ट साठी या नंबरला मेसेज करा. आपल्याला ज्यावेळेस आपण पाहिलं त्यावेळेस लिपिकचे जे अर्ज होते बाळांनो, हे होते 1,76,000 अर्ज. किती होते? 1,76,000 एकूण अर्ज होते. किती? 1,76,000 अर्ज. आणि शिपाई पदाचे एकूण अर्ज किती होते बाळांनो? शिपाई पदाचे 2,26,000 अर्ज. हे होते शिपाई पदाचे अर्ज, हे होते लिपिक पदाचे अर्ज. 1,76,000 अर्ज असताना यांची जर टोटल केली आता तर हे एकूण 70,000 म्हणजे 70,000, हे 30, 1 लाख, 1,06,000 आणि 1,27,000 म्हणजे जवळजवळ किती? 1,27,000च्या आसपास अर्ज आहेत. मग सर तुम्ही तर सांगितलं होतं का सर अर्ज तर 1,76,000 होते, मग 1,27,000 कसं का झाले? 16 तारखेला शेवटचा फॉर्म भरला होता 4:30 वाजता, त्याचा अर्ज क्रमांक 1,76,000 आला होता. मग तुम्ही तर सांगितलं होतं 1,76,000, मग 1,27,000 कसं? याचा अर्थ मित्रांनो विचार करा किती विद्यार्थ्यांनी डबल फॉर्म भरलेले आहेत. आलं लक्षामध्ये? डबल फॉर्म भरणारे, डबल टिबल फॉर्म भरणारे विद्यार्थ्यांची संख्या होती म्हणून 1,27,000 होते. आता खरं ट्विस्ट पुढे, नीट लक्ष द्या बाळांनो. छत्रपती संभाजीनगरला टोटल 405 जागा आहे, म्हणजे सगळे मिळून ना हे ज्या जागा लिहिल्यात ना म्या, ह्या वेटिंग ऐका, प्रतीक्षा यादी प्लस सिलेक्ट लिस्ट म्हणजे निवड सूची आणि प्रतीक्षा सूची दोन्हींच्या एकत्रित लिहिल्या. कारण का प्रतीक्षा यादीतल्या काय घेतल्या, तुम्ही वेटिंग मध्ये जरी आलात तरी 2 वर्षात तुमचं सिलेक्शन त्या ठिकाणी होऊ शकतं. म्हणून आता लक्ष द्या इकडे बाळांनो, बारकाईने राहा, ही माहिती तुम्हाला कुठे भेटणार नाही, व्यवस्थित लक्ष द्या. आणि नवीन विद्यार्थी असेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण का इथून पुढे कोर्ट भरतीची तुम्ही कोर्टाची पायरी चढेपर्यंत सगळी अधिकृत प्रॉपर माहिती देण्याचं काम आपल्या चॅनलच्या माध्यमातून होत असतं. ओके, चॅनल तर मग सबस्क्राईब करून घ्या. मग 997 आणि इथं 199. आता लक्ष द्या बाळांनो, पाठीमागची जी परीक्षा झाली, जो निकाल लागला होता त्यावेळेस पण आपली 1.0 जी मॉक टेस्ट होती, तुम्ही पाहू शकता हा रिझल्ट त्या बॅचचा आहे. हे मुलं जॉईन पण झालेत, काल परवा दिवशी हे मुलं जॉईन पण झालेत, यांना ऑर्डर सुद्धा आलेल्या सर्व विद्यार्थ्यांना, यांना बॉम्बे हायकोर्टच्या ऑर्डर पण आला, हे जॉईन पण झाले. बाळांनो हार्दिक अभिनंदन तुमचं आणि पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. हे मुलं जॉईन पण झालेत. तो जो रिझल्ट होता मित्रांनो, त्या जागा होत्या 124 आणि फॉर्म आले होते 39,000. लक्ष द्या, इकडे लक्ष द्या, 124 जागेत 39,000 फॉर्म आले. ते छत्रपती संभाजीनगरला 405 जागा आहे, 37,000 फॉर्म आलेत. ऐका, 405 जागा आहेत, 37,000 फॉर्म आले. 124 जागेत 39,000 फॉर्म आले होते. मात्र प्रॉपर पेपर दिला होता, पेपरसाठी सिलेक्ट झाले ते 27,000 लोक आणि त्याच्यात पेपर दिला होता काहीतरी 25,000 लोकांनी, तरी त्यांचा कट ऑफ 64 लागला होता. बाळांनो विचार करा, 405 साठी 37,240, काहीच स्पर्धा नाही, काहीच स्पर्धा नाही, लक्षात ठेवा. कारण का ज्या दिवशी तुमचा पेपर होईल त्या दिवशी याच्यातले निम्मे नाही, निम्म्यापेक्षा जास्त 70% पोरं आउट होणार आहेत. कारण का बाळांनो, पेपर तुमचं टाइम मॅनेजमेंट होत नाही. 60 मिनिटांमध्ये 90 प्रश्न सोडवायचे असतात. इंग्लिश, मॅथ आणि रिझनिंगचे 60 क्वेश्चन असतात. टाइम मॅनेजमेंट होत नाही. म्हणून तुम्ही सांगतो पीडीएफ सोडवा, तुम्ही नक्की पीडीएफ सोडवा, मी पण तुम्हाला पीडीएफ देतोय. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, आपली जी मॉक टेस्ट आहे ही मॉक टेस्ट का लावा म्हणतो, कारण की ती मॉक टेस्ट ऑनलाईन आहे आणि तुम्हाला तिथं मोजून 60 म्हणजे 60च मिनिटं भेटतात. एक मिनिट सुद्धा तुम्ही तिथं अजिबात कॉपी करू शकत नाही. पीडीएफ तुम्ही आता निम्मी सोडवता, उद्या निम्मी सोडवता, तास लावत नाही, 1.5 तासात सोडवता, 75 मिनिटं घेता. त्या मॉक टेस्ट नो, 60 म्हणजे 60 मिनिटं जे विद्यार्थी लावतात त्यांना माहिती. मित्रांनो 997 जागा, 69 आणि 199 20,890. अक्षरशः सांगतो अजिबातही स्पर्धा नाही जास्त. म्हणजे वाटलं होतं का खूप फॉर्म आले असतील बाळांनो, एवढ्या मोठ्या प्रमाणात जागा असताना 1,27,000 फॉर्म आहे. मग विचार करा, शिपाई पदाचे तर भरपूर विद्यार्थ्यांचे फॉर्म चुकले होते आणि त्या शिपाई पदाला तर भरपूर विद्यार्थ्यांनी डबल टिबल फॉर्म भरलेले आहेत. एवढ्या विद्यार्थ्यांचे फॉर्म चुकले होते शिपाई पदाला, म्हणजे शिपाईचे सुद्धा 2,26,000 आहे ना, शिपायाचा सुद्धा आकडा खाली येतोय. म्हणजे फायनली जेवढे काय फॉर्म आलेले आहेत हे काय फॉर्म एवढे जास्त नाहीत. आता तुम्ही म्हणाल सर तुम्ही व्हिडिओ टाकलाय, सगळी माहिती दिली, पण ही माहिती खरी आहे का? <coughs> सॉरी, तुम्हाला मी RTI ची प्रिंट दाखवलेली आहे, त्याच्यावरली डेट पण दाखवलेली, सगळं दाखवलेले. आणि जर ही माहिती खोटी असेल ओके, तर मी काय माझ्या मनाने माहिती देत नाही. ही अधिकृत RTI ची प्रिंट नुसार तारीख वगैरे सगळं तिथं आहे त्याच्यावरती प्रॉपरली. आणि काल पूर्ण महाराष्ट्रात संपूर्ण सोशल मीडियावरती ह्या फॉर्मची संख्या आणि सगळीकडे हे फॉर्म किती आहेत काय वगैरे आलेले, त्याच्यामुळे मी ती तुम्हाला माहिती फक्त स्पष्टीकरणासहित व्यवस्थितरित्या देत आहे. ओके, हा म्हणजे 1,76,000 फॉर्म असताना दादा नो फक्त फॉर्म राहिले ते 1,27,000, म्हणजे 27 आणि 76, विचार करा 50-60 हजार फॉर्म जवळजवळ त्या ठिकाणी काय झाले बाळांनो, 50,000 कमी झाले का? डबल फॉर्म भरणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या एवढी आहे. आलं लक्षामध्ये. त्यानंतर बाळांनो एक गोष्ट, अजून एक गोष्ट लक्षात घ्या, अजून एक गोष्ट लक्षात घ्या की <clears throat> म्हणजे 50,000 जर मुलांनी फॉर्म डबल भरले असतील तर तुम्ही विचार करा 50,000 हजाराचं चलन किती गेलं कोर्टाला. आलं लक्षामध्ये. त्यानंतर मुंबईची सुद्धा स्पर्धा मापात आहे आणि 199 ला 20,000 ही सुद्धा स्पर्धा मापात आहे. काळजी करू नका, चांगला अभ्यास करा. मोस्ट ऑफ खूप मोठी अपॉर्च्युनिटी आहे मित्रांनो, खूप मोठी अशी संधी आहे. हे जे फॉर्म आले पुढच्या व्हिडिओत मी शिपाईचं सांगेन, शिपाईची पण अधिकृत माहिती आपल्यापर्यंत येईन आज उद्या 2-3 दिवसामध्ये. आता फक्त लिपिक पदाची माहिती आपल्यापर्यंत आलेली आहे, ती माहिती मी तुम्हाला व्यवस्थितरित्या सांगण्याचं काम या ठिकाणी केले.
अतिशय व्यवस्थितपणे माहिती सांगितलेली आहे. मग मला तुम्हाला एक सांगायचंय, संभाजीनगरला 405 आहे, मला वाटतं काही 300 काहीतरी 385 80 काहीतरी जागा सिलेक्ट लिस्ट आहे मला वाटतं. एकच मिनिट, संभाजीनगरला सिलेक्शनच्या जागा किती माहिती आहे का? सिलेक्टच्या हा 323 जागा सिलेक्टच्या आहे मानो, 323. आता परत ऐका पुढची एक महत्वाची गोष्ट, जर कोर्टाने ती जी एक लिस्ट असती, जर तुमच्या डॉक्युमेंट नुसार जर तुम्हाला शॉर्टिंग केलं, शॉर्ट लिस्ट तर लागणार नाही, लक्षात घ्या, शॉर्ट लिस्ट लागणार नाही, कारण का 1000 रुपये चलन घेतले. पण जर त्यांनी शॉर्ट लिस्ट लावली, पण कशी, तुमच्या शिक्षणानुसार नाही, तुमचे कागदपत्र भरताना चुका झालेले, फॉर्म भरताना चुका झालेले, मार्क चुकीचे टाकलेले, अशा पद्धतीने जर त्यांनी चेक केलं आणि जर शॉर्ट लिस्ट लावली तर हा जो आकडा आहे ना दादा, या आकड्यामध्ये अजून कमी होतील, या आकड्यामध्ये अजून कमी होतील, भरपूर कमी होतील मुलं. म्हणजे जी स्पर्धा आहे एकदम प्रॉपर, एकदम व्यवस्थित कम्प्लीट स्पर्धा आहे. जास्त काय वाटलं होतं खूप मोठी स्पर्धा आहे वगैरे, एकदम क्लिअर स्पर्धा आहे. काळजी करू नका मित्रांनो, मॉक टेस्ट जॉईन करा. MCQ टाईपची आपली ही मॉक टेस्ट असते, ही टेस्ट तुम्ही जॉईन करू शकता. याच्या माध्यमातून बाळांनो तुम्हाला एकदम प्रॉपरली वेळेचं नियोजन करता येतं. पेपर दिल्यानंतर तुम्हाला लगेच समजतं का माझं काय चुकलंय, काय बरोबर आले. मॅथ आणि रिझनिंग, क्लर्कला मॅथ आणि रिझनिंगचं पूर्णपणे स्पष्टीकरण असतं. सामान्य ज्ञानचे बी काही प्रश्नांचं स्पष्टीकरण दिसतं. अशा पद्धतीने ही मॉक टेस्ट अतिशय दर्जेदार अशी मॉक टेस्ट आपली नक्की जॉईन करा, तुम्ही सर्वांना नक्की त्याचा फायदा होईल. आणि हे जे काही फॉर्म आलेले आहेत, लिपिक पदासाठी आलेले एकूण फॉर्म आहेत, ही माहिती मी तुम्हाला आतापर्यंत या ठिकाणी दिली. कशी वाटली मला नक्की सांगा. आणि बरेच विद्यार्थी पुस्तकाबद्दल कंटिन्यू मला विचारणा करत असतात का सर आम्हाला पुस्तक घ्यायचं, तर मी तुम्हाला त्यावेळेस पण बोललो होतो, मुंबई उच्च न्यायालय Bombay high court, मुंबई उच्च न्यायालय Bombay high court 2018 ते 2025 पर्यंत झालेल्या सगळ्या प्रश्नपत्रिका या पुस्तकामध्ये आहे. आणि शिपाई पदाचा सविस्तर अभ्यासासाठी हे पुस्तक आहे. मान्य आहे काही चुका वगैरे असू शकतात, प्रिंट मिस्टेक होऊ शकते, थोडं ते करेक्शन करून घेत चला. आणि हे पुस्तक तुम्हाला जर खरेदी करायचं असेल तर तुम्ही खरेदी करू शकता. या पुस्तकाचा क्रमांक सांगतो 9689451560 आणि 9370799002 या नंबरवरती तुम्ही SMS करू शकता आणि हे पुस्तक तुम्ही दोन्ही पण पुस्तक या ठिकाणी खरेदी करू शकता. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे याच्यामध्ये शिपाईचं डीप मध्ये दिलेला आहे सिलेबस, म्हणजे याच्यामध्ये क्लर्कचं सामान्य ज्ञान पण याच्यामधून क्लिअर होऊ शकतं. आलं लक्षामध्ये. बाकीचं मी टेस्ट सिरीजला आपले मॉक टेस्टला तर मी सगळ्या गोष्टी देतच असतो तुम्हाला. ओके, चालतंय मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. त्यानंतर लक्षपूर्वक ऐका, पुस्तकं सगळेच चांगले असतात, वाचणारा कसा आहे याच्यावरती डिपेंड असतं, पुस्तक कोणतंच कधी वाईट नसतं. ओके, चालतंय मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना मॉक टेस्टला ऍडमिशन घ्यायचं त्यांनी याला हे करून घ्या. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे हे जे फॉर्म आलेले आहेत, फॉर्मची संख्येनुसार पहा, आज निवांत अभ्यास करा, काही नाही. जर शॉर्ट लिस्ट लागणार तर नाही, पण जर बाबांना शॉर्ट लिस्ट जर लागली तर याच्यामध्ये अजून सुद्धा फॉर्म गायब होतील आणि निम्म्याला निम्मी स्पर्धा राहील डायरेक्ट. आलं लक्षामध्ये? त्याच्यामुळे लोड घेऊ नका. ह्या एवढ्या जागेसाठी एवढे फॉर्म, एवढ्या जागेसाठी एवढे फॉर्म, एवढ्या जागेसाठी एवढे फॉर्म, अशा पद्धतीने फॉर्म आहेत. पाठीमागचे फॉर्मच्या तुलनेत पाठीमागच्या जागा आणि फॉर्मच्या तुलनेमध्ये पाठीमागची जागा आणि स्पर्धेचा जर विचार केला, पाठीमागच्या जागा आणि पाठीमागच्या स्पर्धेचा जर रेशो काढला, पाठीमागच्या जागा आणि एकूण आलेले फॉर्म याचा जर रेशो काढला तर लक्षात ठेवा हा रेशो तेवढाच आहे, म्हणजे स्पर्धा काही नाही. जसं पाठीमागचं मेरिट लागलं त्याच मापात मेरिट राहणार, मेरिट काय जास्त होणार नाही. आता आपण पाहणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये तुमचे पेपर वेगवेगळे होणार आहेत का, पेपर कोण घेणार आहे, सेंटर कुठे असणार आहेत का, हे पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू. त्यासाठी अशी नवनवीन आणि अधिकृत माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील बेल आयकॉन पण प्रेस करून घ्या. आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांना बुक खरेदी करायचं आहे ते ते विद्यार्थी हे बुक तुम्ही खरेदी करू शकता. ओके, ठीक आहे, चालतंय मित्रांनो, धन्यवाद. भेटूया परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. जय हिंद, जय भारत.